हाय, हॅलो, नमस्कार. मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchen मध्ये तुमचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. मी आज तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे. अगदी घरातल्याच साहित्यात तयार होते, ती पण खूप छान अशी आमटी. आपण ती भगरी बरोबर, साबुदाण्याच्या खिचडी बरोबर, थालपीठाबरोबर किंवा नुसती सुद्धा तुम्ही पिऊ शकतात. इतकी सुंदर अशी, अजिबात ऍसिडिटी होत नाही. आणि तुम्हाला जर उपवासाने ऍसिडिटी झालेली असेल तर ही आमटी पिल्याने तुमची ऍसिडिटी सुद्धा जाते. इतकी सुंदर अशी मी तुम्हाला आज आमटी दाखवणार आहे. किंवा मग तुम्ही कालवण म्हणू शकता. पूर्वी कालवण म्हणायचे, हल्ली नाही म्हणत कोणी, पण मला आठवतं आमच्या लहानपणी आमची आजी पणजी याला भगरीचं कालवण असंच म्हटलं जायचं. तर मी आज तुम्हाला तेच दाखवणार आहे. तर बघा, त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे ओलं खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी ओलं खोबरं आहे. तर इथे तुमच्याकडे जर ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरं घेऊ शकता. किंवा मग काय करायचंय, मी मागच्या वेळेसही मागच्या एका व्हिडिओत तुम्हाला दाखवलं, जर आपल्याला सुकं खोबरं ओलं करायचं असेल तर काय करायचंय, एक खोबऱ्याची वाटी काय करायची, एक तासासाठी गरम पाण्यात भिजत ठेवायची आहे. छान असं तिचं ओलं खोबरं तयार होतं आणि मग असं तुम्ही किसून घेऊ शकता, म्हणजे सॉफ्ट अशी आपली आमटी तयार होते. अर्धी वाटी घेतलेले ओलं खोबरं, अगदी एकच चमचा घेतलेले आहेत शेंगदाणे, अर्धा चमचा घेतलेले मी आलं किसून घेतलेलं आहे, एक चमचा घेतलेले आहे जिरे. जिरे तुम्ही खात नसाल तर स्किप केले तरी चालतील. त्यानंतर एक चमचा घेतलेली खसखस, एक चमचा घेतलेली आपली भगर आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या. या हिरव्या मिरच्या कमी तिखट आहे, तुम्ही तुमच्या तिखटीनुसार प्रमाण घेऊ शकतात. आणि मी इथे घेतलेले आहेत 3 ते 4 छोटे असे आमसूल आहेत, ते घेतलेले आहे. आमसूल टाकल्याने काय होतं, आमटीला चव तर अप्रतिम येते, पण तुम्हाला जर ऍसिडिटी झालेली असेल उपवास करून तर आमसुलाने तुमची ऍसिडिटी खूप कमी होऊन जाते. जर तुमच्याकडे आमसूल नसेल तर तुम्ही इथे थोडीशी चिंच किंवा मग चिंचेचं कोळ घालू शकतात किंवा मग दही सुद्धा घालू शकतात. पण तुम्ही जर चिंच दही वापरणार असेल ना तर काय करायचंय, जेव्हा आपण मिक्सरला हे सगळं बारीक करतो ना तेव्हाच तुम्हाला ते चिंच किंवा दही यातच घालून घ्यायचंय. ही आपली 6 ते 7 वाटे आमटी तयार होते. तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही आमटीचं प्रमाण वाढवू शकता. फक्त पण आपल्याला मिक्सरला सुरुवातीला कोरडंच बारीक करायचं, नंतर थोडंसं पाणी टाकून छान अशी पेस्ट करून घ्यायची.
बघा, छान अशी पेस्ट आपण करून घेतलेली आहे. कढई ठेवलेली आहे आणि कढईत टाकून घ्यायचंय आपल्याला 1 चमचा तूप. तर इथे तुम्ही शेंगदाणा तेलही वापरू शकता तरी चालेल, पण तुपाने ना वास खूप सुंदर येतो आमटीला आणि टेस्ट तर अप्रतिमच लागते. आणि बरं का मैत्रिणींनो, ही आमटी बाळंतिणीला जर दिली ना तिच्या खूप फायद्यासाठी असते. बाळंतिणीला ऍसिडिटीचा त्रास होत नाही एकतर, आणि दुसरी गोष्ट जर बाळंतिणीला दूध कमी असेल ना तर ही खसखसेचं थोडंसं प्रमाण वाढवायचं आहे आणि ही आमटी जर तुम्ही बाळंतिणीला दिली ना तर तिचं दुधाचं प्रमाणही वाढतं. आता तूप छान तापलं की आपल्याला टाकून घ्यायचे 1 चमचा जिरे, टाकून घ्यायचंय आपण केलेलं वाटण. आता बघा, मी त्याच मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून घेतलेलं आहे आणि तुम्हाला आता कशी घट्ट पातळ कशी आमटी हवी तसं तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवायचं आहे. शक्यतो ही आमटी पातळच ठेवा, कारण जशी जशी ती गार होत जाईल ना तशी, किंवा मग जशी जशी उकळेल ना तशी ती घट्ट होत जाते. म्हणून काय चवीनुसार टाकून घ्यायचं मीठ. मी ते 1 चमचा मीठ टाकलेलं आहे आणि 3 ते 4 आमसूल आणि 1 इंच मी इथं गुळाचा खडा वापरलेला आहे. तुम्ही साखरही घालू शकता, पण थोडासा तरी गुळ किंवा साखर घाला, त्याने काय होतं मस्त अशी आंबट गोड आणि तिखट अप्रतिम अशा तिन्ही चव आपल्याला या आमटीने मिळतात. आता छान मीडियम गॅसवर आपल्याला ही उकळून घ्यायची आहे. आमटी छान उकळली की आपल्याला टाकून घ्यायची आहे थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर मैत्रिणींनो अगदी बारीक चिरून टाका, कारण काय होतं ना जेव्हा आमटी आपण प्यायला घेतो ना त्यावेळेस कोथिंबीर घशात अटकते, पिताना दातात पण अटकते. म्हणून काय करायचंय, जर तुम्ही आमटी पिणार असेल ना तर कोथिंबीर अगदी छान बारीक चिरून टाकायची आहे. बघा अगदी एक एक चमचा, ते पण मी अगदी घरातलंच सामानात इतकी सुंदर अशी आपली उपवासाची आमटी तयार आहे. आजची माझी ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.